Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव तालुक्यातील मांडवाच्या ग्रामसेवकाने केला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायत नोव्हेंबर 2023मध्ये जी गारपीट झाली, त्या गारपीटच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले, अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली. प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी मांडवड ग्रामपंचायतीसमोर हमारा न उपोषण सुरू केले आहे. रिटेक. आमरण उपोषण सुरू केले आहे. मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना 10,800 रुपयांऐवजी 5,400 रुपये अनुदान टाकले आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर 50 ते 70 हजार रुपये अनुदान टाकले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली. दादा भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले. नोव्हेंबर 2023ला गारपीट झाली होती. या गारपिटीचे पंचनामे करण्याचे शासनाने आदेश दिले होते. मात्र नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुभाष फत्तू चव्हाण यांनी शेतकऱ्यांना केवळ 5,000 रुपये, 5,400 रुपये वाटप केले. यात मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला. याशिवाय याच शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यावर 50 ते 70 हजार रुपये परस्पर वर्ग केले. असा लाखो रुपयांचा घोटाळा केला असून या घोटाळ्याची गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागात तक्रार केली, मात्र त्यांनीही त्यांना पाठीशी घातले. याबाबत मांडवडच्या ग्रामस्थांनी मांडवड ग्रामपंचायत कार्यालय येथे आमरण उपोषण सुरू केले असून या घोटाळ्याची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. नांदगाववरून आपले प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
प्रकार. मी सुबोध साहेबराव थेटे, मांडवडगावचा रहिवासी, शेतकरी. आमच्या गावात नोव्हेंबर 2023मध्ये जी गारपीट झाली, त्या गारपीटचे नुकसानीचे पंचनामे करतेवेळी त्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपहार हा आमच्या ग्रामसेवकाने, ग्रामविकास अधिकाऱ्याने केलेला आहे. सदर अपहाराची आम्ही चौकशीसाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली असता आणि त्यांना काही पुरावेही सादर केले असता, उलटं गटविकास अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवरच, म्हणजे आम्हालाच आंदोलन दडपण्यासाठी, त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर आमच्या आंदोलन दडपण्यासाठी आमच्यावरच आचारसंहितेचे कारण दाखवून कारवाईची धमकी आम्हाला दिली आणि आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला. सदर आंदोलनात सदर चौकशी केली असता आम्ही जे उपोषणाला बसलो, जे मुद्दे त्यांना दिलेत की कुठल्याही गावच्या शेतकऱ्याचं नाव, शेतकरी गावचा, त्याचा गट नंबर गावचा, परंतु पैसे हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील सदस्यांच्या खात्यावर गेल्याचे VKIDमधनं ऑनलाईनमधनं आम्हाला ते आढळलं. आढळल्यानंतर ह्या गोष्टी, हे पुरावे आम्ही गटविकास अधिकाऱ्याला सादर केले, परंतु त्यांनी आमचं आंदोलन हे आमच्यावर असं कारवाईचं कारण दाखवून आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
तरी सदर पुरावे आजही आम्ही मीडियाद्वारे आणि सदर गोष्टीची माहिती आम्ही स्थानिक आमदार, तहसील प्रशासन, पंचायत समिती गटविकास अधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे सहाय्यक मंत्री या सर्वांना आम्ही मेलद्वारे पण त्याचा पाठपुरावा घेत आहोत. परंतु आमच्यापर्यंत अजूनही आमच्या आंदोलनाची दखल कुणीही घेतलेली नाही आहे. शेतकऱ्यांवर एवढी वाईट वेळ आल्यानंतरही कुणी दखल घेत नाही, ही शेतकऱ्यांची असलेली थट्टा मी समजतो. आणि सदर पुरावे आम्ही दाखल केल्यानंतर प्रशासनाला जर सदर पुरावे भेटत नसतील तर आम्ही प्रशासनाला ते पुरावे देण्यास तयार आहोत. परंतु ते पुरावे दिल्यानंतर प्रशासन संबंधित सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर या प्रकरणात इतक्या मोठ्या लाखो कोटी रुपयांचा हा घोटाळा ग्रामविकास अधिकाऱ्याने आम्हाला तरी असं वाटतं की कधीतरी असंही होऊ शकतं की गटविकास अधिकारी आणि तहसीलदारही या करोड रुपयाच्या घोटाळ्यात सामील असू शकतात. त्याच्यामुळे हे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्यामार्फत आम्ही शासनाला हीच विनंती करतो की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हे दाखल, फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं व आमचा हक्काचा जो पैसा ह्या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा, ही आम्ही तुमच्यामार्फत शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
मी भास्कर लक्ष्मण आयर, मांडवड गावचा रहिवासी. नोव्हेंबर 2023मध्ये जी गारपीट झाली त्या अनुषंगानं जी यादी प्रसिद्ध झाली, लोकांना ज्या रकमा अदा झाल्या त्या रकमामध्ये लोकांना झालेल्या 5400 रक्कम अदा झालेली, परंतु यादीनुसार ती रक्कम माहितीच्या अधिकारात मी काढली ती यादी ग्रामसेवककडून, त्याच्यावर 10,800 रुपये म्हणजे सारासार 5400 रुपयाचा पारा ग्रामसेवकने केलेला आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.